आज या ठिकाणी राष्ट्रवादी वाहतूक सेलतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनात मार्केट यार्ड ते बोरामणीपर्यंतचा रखडलेला जो हायवे रोड आहे, सर्व्हिस रोड आहे व तिथं लाईट दिव्याची सोय नाही, विविध विषयांसंदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. दोन हजार सातपासून हा रोड आत्तापर्यंत पूर्ण झालेला नाही. वेळोवेळी अनेक लोकांनी हा कॉन्ट्रॅक्ट घेऊन प सरकारला चुना लावून पळून गेलेला आहे. तर या कॉन्ट्रॅक्टरावर कारवाई पण होत नाही. कालच त्या रोडवर एक अपघात झालेला आहे. सदर महिला व त्यांचे पती हे वाहनावर जात असताना एस टीच्या धडकेमुळे जागीच ते मृत्युमुखी पडून ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या कुटुंबाला एस टी महामंडळाने व या कॉन्ट्रॅक्टदाराने विलंब केल्यामुळे त्यामुळे ते अपघात झालेला आहे. त्यांनी त्वरित त्यांना भरपाई द्यावी व या ठेकेदारावर कारवाई व्हावी असं आम्ही या निवेदनात म्हणलेलं आहे. येणाऱ्या काळात जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करू असं मी ग्वाही देतो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या वतीने Solapur चे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे Solapur मार्केट यार्ड ते बोरामणीपर्यंत सर्व्हिस रोड आणि हायवे रोड याबाबत दोन हजार सातपासून आजपर्यंत हे रोड अपूर्ण आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या वतीने अनेक वेळा अनेक कॉन्ट्रॅक्टरांना करोडो रुपयाचे टेंडर देण्यात आले, परंतु आजपर्यंत हा रोड अद्यापही पूर्ण झालेला नाही. काल आपण बघितलं असेल मीडियाच्या माध्यमातून चंदनकाटाजवळ सर्व्हिस रोडच्या कोपऱ्याला एक भयंकर अपघात झाला. त्यामध्ये एक दाम्पत्य जे कुंभारीचे रहिवासी आहे शैनाज शेख हे जागेवरच ठार झाले. यामध्ये जे रोड कॉन्ट्रॅक्टर आहे याच्यावर सदृश्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी आज करत आहे. कारण या या रोडवर आजपर्यंत शेकडो लोकांनी आपला जीव गमावलेला आहे. हे रोड कॉन्ट्रॅक्टरांना या ठिकाणी ब्लॅकलिस्ट करा म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळात जर शासनाने आमची मागणीची दखल घेतली नाही तर आम्ही रस्त्यावर रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.